पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याच्या आधी राज्य सरकारने अपेक्षेप्रमाणे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे पन्नास कोटींचं मदतीचं पॅकेज जाहीर केलं. आता हे पॅकेज बरोबर आहे का चुकीचं आहे यावरती विरोधी पक्ष आणि अनेक अभ्यासक जे आहे ते चर्चा करतील, शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया येतील त्यावरही आपण लक्ष ठेवणार आहोत. पण पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्ताने हे पॅकेज जाहीर होईल असं आपण News Yatraमध्ये आधीच सांगितलं होतं आणि त्यानुसार हे पॅकेज जाहीर झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी मुंबईला येत आहेत त्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटनावरती एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि मुंबई मेट्रोच्या एकूण जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावर साधारणपणे आत्ताचा जो खर्च झालेला आहे तो एकतीस हजार कोटींपेक्षा जास्त आहे. म्हणजे आज शेतकऱ्यांना जे पॅकेज मिळालेलं आहे एकतीस हजार सहाशे पन्नास कोटी, तर ते पॅकेज मेट्रोच्या वरती खर्च जेवढा झाला तेवढंच साधारणपणे ते मदतीचं पॅकेज आहे. त्याच्यामध्ये मग बाकी सगळ्या आणखीन गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आपल्याला ही तुलना यासाठी करायची आहे, खरं म्हणजे अशी तुलना करणं बरोबर का चूक हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु देशभरामध्ये इतक्या पैशाची आर्थिक उलाढाल होत असताना शेतकऱ्यांसाठी पैसा उभा करताना आपल्या नाकी नऊ का येतात हा आज आपल्या चर्चेचा विषय आहे. शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी मदत सरकार का करू शकलं नाही त्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. कोणत्या सरकारनं केलं होतं, या सरकारनं का केलं नाही हा नंतरचा मुद्दा आहे. पण शेतकऱ्यांच्या मदतीच्या वेळेसच आपण आखडतात का घेतो आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहत आहात News Yatra. आपण जसं म्हटलं तसं आधी आपण शेतकऱ्यांना काय पॅकेज मिळालं ते समजून घेणार आहोत. एकतीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना जाहीर झाली आहे. आपण न्यूज यात्राला शनिवारी सांगितलं होतं की मंगळवारी हे पॅकेज येण्याची शक्यता आहे आणि जवळपास अनेक माध्यमांमध्ये सुद्धा अशा बातम्या येत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या आधी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली जाणार आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने जाहीर केलं होतं की नियम आणि निकष बदलता येत नाही, ओल्या दुष्काळाची तरतूद नसली तरी आपण इतर वेळी दुष्काळ जसा पडतो त्या आधारे जे काही नियम आहेत त्या आधारे आपण मदत जाहीर करू. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची मदत आत्ता जाहीर केलेली आहे. आपण त्या मदतीचे थोडक्यात काय जे ठळक मुद्दे आहेत ते आत्ता समजून घेणार आहोत. यामध्ये या एकतीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांमध्ये साधारणपणे कोरडवाहू शेतकऱ्यांना जी रक्कम मिळणार आहे ती एकूण म्हणजे आठ हजार पाचशे रुपये प्रति एकर मिळणार आहे. आणि याशिवाय जे स हंगामी बागायत ज्याला म्हणतो की जे बारा महिने बागायत नसतात, काही वर्ष बागायत असतील त्यांना अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. तर बागायतदार शेतकऱ्यांना ती मदत जी आहे ती बावीस हजार पाचशे रुपये मिळणार आहे. याशिवाय जे दहा दहा हजार रुपये सरकारने तातडीचे मदत म्हणून सरसकट दिलेले आहेत, म्हणजे सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे.
त्यामुळं ज्याची बागायत जमीन नसेल त्यालासुद्धा ती दहा हजार रुपये ज मदत मिळणार आहे, ज्याची कोरडवाहू आहे त्यालाही मिळणार आहे आणि हंगामी जिरायत आहे त्यालासुद्धा ती दहा हजार रुपयाची मदत मिळणार आहे. त्यामुळं ही सरकारच्या मदतीमध्ये तो आकडा वाढून आठ हजार पाचशेचा तो अठरा हजार पाचशे होतो, बावीस हजार पाचशेचा तो बावीस हजार बारा हजार पाचशेचा तो बावीस हजार पाचशे होतो आणि बावीस हजार पाचशेचा तो बत्तीस हजार पाचशे होतो. त्यामुळं साधारणपणे बागायतदार शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये, हंगामी जिरायतदारांना अठरा हजार पाचशे आणि कोरडवाहू शेतकऱ्यांनासुद्धा तितकीच मदत होईल अशी आत्ताची शक्यता वर्तवली जात आहे. तर या आकड्यांच्या खोलात आपल्याला या आत्ता जायचं नाही, कारण जेव्हा जेव्हा मदतीला सुरुवात होईल त्यावेळेस प्रशासनाच्या वतीने जेव्हा अकाउंटवर पैसे जमा व्हायला लागतील त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचे आणखीन बारकावे News Yatraच्या हाती आपल्या येतील, त्यावेळेस आपण बोलणार आहोत. मुद्दा हा आहे की पूरग्रस्त शेतकरी मदतीसाठी याचना करत असताना, अनेकांच्या जमिनी वाहून गेलेल्या असताना सरकारने केलेली ही मदत पुरेशी आहे का आणि पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या आधी ही मदत देणं भाग होतो म्हणून घाईघाईने हा निर्णय घेतला का, यावर सुद्धा आपल्याला बोलावं लागणार आहे. तसं आपल्याला आत्ता काही जणांचं जरी म्हणणं असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आ दहा दिवसापूर्वी हे जाहीर केलं होतं की आपण लवकरच मदतीचा आकडा जाहीर करणार आहोत. त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे नियम आणि निकष बदलता येणार नाही, ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही. केंद्र सरकारकडे आपण मदतीला प्रस्ताव पाठवणार आहोत. केंद्र सरकारची मदत तीस ऑक्टोबरच्या आतमध्ये आपल्यापर्यंत येऊ शकते, पण त्या त्यासाठीचे अहवाल आपल्याला पाठवावे लागणार आहेत. त्यानंतर त्यांनी दुरुस्त असं सांगितलं होतं की तीस ऑक्टोबरपर्यंत अहवाल गेल्यानंतर तातडीनं केंद्र सरकार मदत करेल, पण केंद्र सरकारच्या मदतीची वाट न बघता राज्य सरकार आपल्याला शेतकऱ्यांना मदत करेल आणि केंद्राचा जो मदतीचा नंतरचा पैसा येईल तो तो आम्ही वळती करून घेणार आहोत, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी आज त्या सगळ्या गोष्टीनुसार बरोबर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाहीर करू हे जाहीर केलं. त्यामुळं त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी या महायुती सरकारचं आपण स्वागत करायला हरकत नाही. आता मुद्दा येतो या सगळ्या निर्णयाचं शेतकऱ्यांना फायदा होणार आहे का, शेतकरी या निर्णयावर समाधानी आहेत का आणि शेतकऱ्यांचा प्रश्न यातून सुटणार आहेत का. आता शेतकऱ्यांचा प्रश्न या सगळ्या एका निर्णयामुळे सुटणार आहे का हा फार क्लिष्ट विषय आहे, त्याच्यावर तो वर्षानुवर्षे आपल्याला चर्चा आपण करत आहोत. पण आत्ता तातडीची मदत म्हणून दिवाळीच्या आधी जर इतकी रक्कम जरी शेतकऱ्यांना मिळाली तरीसुद्धा शेतकरी आत्ताचा जो त्यांच्यावर आलेलं संकट आहे त्या संकटाला तोंड देऊ शकतील अशी आत्ताची परिस्थिती. आता दुसरा जो मुद्दा आहे, ही मदत पुरेशी आहे की अ, अपुरी आहे, तर ही मदत नक्कीच अपुरीच आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की शेतकऱ्यांच्या आत्ता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे साधारणपणे अडुसष्ट लाख हेक्टरवरचं नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्या नुकसानीचा आकडा देताना त्यांनी राज्यभरातील छत्तीसपैकी एकोणतीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीची आ तपशीलवार आकडेवारी दिलेली आहे.
पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झालेले तालुके त्यांनी सांगितले. ऐंशी ते शंभर टक्केपर्यंत दुष्काळ झालेले ता तालुकेही त्यांनी सांगितले. एकोणतीस जिल्ह्यांमधील साधारणपणे दोनशे त्रेपन्न तालुके असे आहेत की जिथं शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाणार आहे. तिथं या सगळ्या नियमांची कुठली म्हणजे बघितलं जाणार नाही, कारण तिथं शंभर टक्के ऐंशी ते शंभर टक्के नुकसान झालेलं आहे असे रिपोर्ट तिथल्या तहसीलदारांच्या मार्फत प्रशासनाच्या वतीने सरकारला आलेले आहे. साधारणपणे आपण वर जो आकडा सांगितलेला आहे की बागायत शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे आणि त्यानंतरचे जे आकडे आपण सांगितलेले आहेत त्यानुसार ती मदत वितरित केली जाणार आहे. याशिवाय इतर जे तालुके आहेत तिथं मात्र मोजमा त्या काय अहवाल गेलेले आहेत त्या अहवालानुसार किती शे शेतकऱ्यांची किती जमीन खराब झाली, की त्याच्या नावावर किती जमीन आहे आणि त्या जमिनीच्या अगेनेस्ट म्हणजे त्या जमिनीच्या बदल्यात मोबदल्यात त्याला किती पैसा मिळणार आहे हे त्या त्या सगळ्या हिशोब करून ते निश्चित केले जाणार आहे. यामध्ये सगळ्यात आणखीन एक वादग्रस्त मुद्दा ठरला होता की साखर कारखान्यांकडनं जी मदत घेतली जाणार होती म्हणजे पाच रुपये काहीतरी त्यांनी सांगितलं आकडा, पण हा याची सगळी मिळून रक्कम जी होती ती मुख्यमंत्र्यांनी सांगितले की फक्त पन्नास कोटी रुपये आपण साखर कारखान्यांकडनं घेणार आहोत आणि आमचा मदतीचा जो आकडा आहे तो एकतीस हजार कोटींपेक्षा जास्त आहे, तो एकतीस हजार सहाशे कोटींपेक्षा जास्त आहे, हे खरं आहे. मुद्दा हा आहे की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा तिथं असंही जाहीर केलं की काही कंपन्या एक कोटी, काही कंपन्या पंच्याहत्तर लाख, काही कंपन्या ह्या वेगवेगळ्या पद्धतीने फंड देत आहेत, त्यामुळं त्याची पण एक अंतिम आकडा किती होतो याकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील एक महिन्याचा वेतन आपण त्यांनी सरकारने त्यांना दिलेला आहे, त्यामुळं तो एक आकडा सरकारला मदतीसाठी एक हातभार हातभार म्हणून पुरे मला असं वाटतं की एक महत्त्वाचा ठरणार आहे. याशिवाय आमदारांचं वेतनसुद्धा एक महिन्याचं देण्यात येणार आहे. त्यामुळं हा एकूण गोळाबेरीज के करता तो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की ही सगळी मिळून रक्कम किती होते आणि मग सरकारचा जो पैसा त्याच्यामध्ये टाकणार आहेत सरकारचा नेमका वाटा किती हा हा सुद्धा एक प्र पडलेला प्रश्न आहे. आता यामध्ये शेतकऱ्यांना पैसा देताना तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं फंडिंग करावं लागते. आपण सु व्हिडिओच्या सुरुवातीला जो उल्लेख केला होता विमानतळाचा खर्च आणि मेट्रोचा खर्च, खरं म्हणजे तशी तुलना करणं बरोबर नाही आहे, पण तरी साधारणपणे आपल्याला हजार कोटीचे जर आकडे समजून घ्यायचे असेल तर ह्या गणितामध्ये आपल्याला लक्ष घालावंच लागणार आहे. मी जसं सांगितलं की मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचा खर्च हा एकोणीस हजार पे कु सहाशे पन्नास कोटी आहे आणि एकतीस हजार सहाशे पन्नास कोटीचं पॅकेज हे शेतकऱ्यांसाठी दिलेलं आहे. आता याच्यामध्ये याची तुलना करताना असं होतं की मुंबई विमानतळावरून दरवर्षी साधारणपणे नव्वद लाख प्रवासी, या जे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे त्या विमानतळावरून नव्वद लाख प्रवासी ये जा करणार आहेत आणि काही लाख मेट्रिक टन म्हणजे साधारणपणे तीन लाख मेट्रिक टनची मालाची तिथून दरवर्षी वाहतूक पण केली जाणार आहे, मालवाहतूक. त्यामुळं विमानतळ महत्त्वाचं आहे का तर आहेच.
पण त्याच्यासाठी जो निधी उभारलेला आहे ते प्रायव्हेटायझेशन कम करून तर तो गौतम अदानी कंपनीचा त्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्के वाटा आहे, हे आपल्याला शेतकऱ्यांना मुद्दाम सांगावं लागणार आहे. मग त्यामुळे असं आहे की प्रत्येक वेळेस कोणत्या सरकारने काय केलं, भारतीय जनता पक्षाचं सरकार काय करत होतं आणि काँग्रेसचं सरकार काय करत होतं, या कलगीतुऱ्यामध्ये शेतकरी मरून मरतो आहे, शेतकरी जगत नाही आहे. तर ह्या पद्धतीने विमानतळाला निधी उभारताना गौतम अदानीसारखा जर तुम्हाला माणूस मदत करत असेल हजारो कोटींचा, तर प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तुम्ही साखर कारखान्यांना पाच रुपये मागता, शेतकरी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला एक महिन्याचं वेतन मागता, आमदार मोठा उपकार केल्यासारखे आम्ही एक महिन्याचं मत म वेतन देत आहोत असं जाहीर करतायत. आणि आपण ज्याला जगाचा पोशिंदा म्हणतो त्याला आपण उपकाराची भाषा करून जर मदत करणार असू तर भारतामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठा निधी कायमस्वरूपी स्वरूपात का उभारला जात नाही हा सुद्धा या निमित्तानं आपल्याला चर्चा करावी लागणार आहे. मोठा पैसा आहे, मोठी सगळी ग ज्यांच्या नावावर सातबारे आहेत अशा शेतकऱ्यांना विमा कंपन्या कशा फसवतात, विमा कंपन्यांचा आजचा तो विषय आपला नाही आहे, पण विमा कंपन्यांकडनं साधारणपणे पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे आणि ती मदत अंदाजे सतरा हजार कोटींच्या घरात जाईल असं मुख्यमंत्र्याचंच म्हणणं आहे. त्यामुळे ते सतरा हजार कोटी हे ॲडिशनल असणार आहेत या सगळ्या शेतकऱ्यांना, हे अजून स्पष्ट व्हायचं आहे, परंतु ते एक सतरा हजार कोटी त्याच्यामध्ये आहे, त्याचा शेअर नाही अजून आपल्या माहितीप्रमाणे. तो वेगळा पैसा जर असला तर आनंदाचीच गोष्ट आहे. पण आजचा मुद्दा या निमित्तानं हाच आहे की एखाद्या व्यक्तीला शरद पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस फडणवीस असतील, मी मुद्दाम या दोघांची नावं घेतो आहोत, या दोघांमध्ये एक झुंज लावून एक राजकीय कलगीतुरा रंगवायचा, राजकीय वाद घालायचा, याच्यामध्ये शेतकऱ्यांना आजच्या घडीला इंटरेस्ट नाही, काडीचा इंटरेस्ट नाही. तुमच्या जिल्हा परिषद निवडणुका गेल्या खड्ड्यात, विधानसभा लोकसभा निवडणुका गेल्या खड्ड्यात. आज शेतकऱ्यांना त्याच्या जगण्यासाठी, सर्वायवलसाठी, त्याच्या जीवन मरण्याच्या प्रश्नासाठी कशी मदत होते आणि ती सस्टेनेबल मदत, ज्याला आपण म्हणतो की दीर्घकालीन मदत कशी होऊ शकते. तात्पुरती मलमपट्टी केली, तात्पुरती मदत दिली, तात्पुरती मदत करणं हे तर कर्तव्यच आहे आपलं. तात्पुरती मदत होती आहे ते आनंदाचीच गोष्ट आहे. त्यामुळं कमी केली जास्त केली याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या पदरात दिवाळीच्या आधी काहीतरी पडतं ही आनंदाची गोष्ट म्हणून आपण घेऊया. पण मी जसं उ विमानतळाचं उदाहरण दिलं, एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी आणि मेट्रोवर एकतीस हजार कोटी खर्च करतो. इतर जर तपशिलात गेलो आपण तर ते फार मोठा अभ्यासाचा विषय होईल. मग सरकारचं कृषी खात्याला ब बजेट किती, मग कृषी खात्याकडे दुर्लक्ष किती, हा मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की आपल्याला शेतकरी जो शेतीवर अवलंबून आहे त्याची एकूण लोकसंख्या किती, आ त्यांचे सातबारे किती. जसं आत्ता विमा कंपन्यांचा पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचा आकडा मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केला, तर हा आकडा वाढवून तो त्या पद्धतीनं त्यांचा विमा काढता येऊ शकतो का, आणि एक मोठी रक्कम प्रत्येक राज्यासाठी, म्हणजे ज्या राज्यामध्ये शेतीचं त्या प्रत्येक राज्याच्या शेतीचं प्रमाण, शेतकऱ्यांची संख्या, त्यांच्या नावावर असलेली जमीन याचा डाटा आपण आता डाटा युगात राहतो असं म्हणतात, याला एका अर्थाने डाटा युग म्हणतो आपण. तर या डाटा युगामध्ये आपल्याला आता या सगळ्या माहितीचं संकलन करून शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी विमा कंपन्यांची पॉलिसी वेगळी काही ठरवता येईल का, त्याच्यामध्ये काही बदल करता येईल का, यावर सुद्धा अभ्यासकांनी विचार करायची गरज आहे. आपण त्यांना साकडं घालू या निमित्तानं. आणि या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं आता जेव्हा मदत वाटप होईल त्यावेळेस गावागावामध्ये नेमकी परिस्थिती काय यावर सुद्धा आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. काही ठिकाणी अडचणी असतील शेतकऱ्यांच्या तर त्या बाबतीमध्ये सुद्धा News Yatraकडे आपण मेसेजमध्ये आपल्याला सांगू शकता. त्यामुळे आपल्या प्रतिक्रियांचं आम्ही स्वागत करू. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.